नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, पहा आता विद्यार्थ्यांना या ठिकाणी उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन यांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी समर हॉलिडे ऍक्टिव्हिटी पॅकेट देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये इयत्ता पहिली आणि दुसरीचं जे समर हॉलिडेचं ॲक्टिव्हिटी पॅकेट म्हणजे सुट्टीचं जो ॲक्टिव्हिटीसाठी जो उपक्रम दिलेला आहे निपुण भारत अंतर्गत, ते कशा प्रकारे सोडवायचं आणि त्याच्या संबंधीचं मार्गदर्शनाचा हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, पालकांसाठी सूचना आहे, खालील मराठी विषयाच्या उन्हाळीच्या सुट्टीतील अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर आपण त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून द्यावा. प्रश्न क्रमांक 1, 4, 5, 8 मध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत बसून उपक्रम सोडवावेत. म्हणजे पहा, <clears throat> पालक आणि विद्यार्थी यांच्यासाठी हा असणारा उपक्रम इयत्ता पहिली आणि दुसरीचा. प्रश्न पहिला आहे, तुला आवडणारे वेगवेगळे आकार, चित्रे, अक्षरे काढ, त्यावर डाळ, झाडाची पाने, शेंगाची टरफले किंवा रांगोळी चिकटवा. पहा आता या ठिकाणी ज्याला आवडते विद्यार्थ्याला किंवा मुलाला आपल्या जे आवडते आकार ते त्याला काढायला लावायचे आणि त्याच्यावरती डाळ असेल, तांदूळ असेल किंवा इतर जे धान्य आहेत किंवा झाडाची पानं, शेंगाची टरफलं हे चिकटवायचं आहे. या आकार आपण आपल्या मुलाला कोणते आकार आवडत आहेत ते आकार त्याला काढायला लावायचे आणि त्याच्यावरती डाळ, तांदूळ, धान्य चिकटायला लावायचं किंवा झाडाची पानं चिकटवायची. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील तक्ता पूर्ण करा. इथे दिलेल्या अक्षरापासून सुरू होणारे प्राणी, पक्षी, एक वस्तू, एक फूल, एक खेळ, एक फळ आणि एका व्यक्तीचे नावे या सर्वांबाबत विचार करून लिहा. पहा आता अक्षर दिले तिकडं उभ्या लाईनमध्ये आणि इकडं प्राणी, वस्तू, खेळ, फूल, फळ, व्यक्तीचे नाव लिहिलंय. आता प्राणीमध्ये पोपट दिलाय. पहा आता त्यांनी एक एक दिलंय नाव. वस्तू पाट दिलाय, पकडापकडी खेळ, प्राजक्त फूल, पपई फूल, प्रिया व्यक्तीचं नाव. तसंच पहा प्राणी क पासून असणारा प्राणी कावळा, वस्तू आहे कप, खेळ आहे कबड्डी, फूल आहे कमळ, फळ आहे कलिंगड आणि व्यक्तीचं नाव आहे कावेरी. म पासून पक्षी आहे, पहा पक्षी किंवा प्राणी माकड, वस्तू आहे मशीन, खेळ आहे मधोमध माकड, फूल मोगरा, फळ मोसंबी, व्यक्तीचं नाव मोहन. म पासून बरोबर. ल पासून प्राणी आणि पक्षी, प्राणी लिहिलंय पहा लांडगा, वस्तू लॅपटॉप, खेळ लंगडी, फूल लिली, फळ लिंबू आणि व्यक्तीचं नाव लक्ष्मी. या पद्धतीने हे जो तक्ता होता तो तक्ता या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचा होता. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दावरून वाक्य लिहा. पहा पहिली दुसरीच्या जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे जरी अवघड वाटत असेल तरी आपल्या पालकांच्या म्हणजे आई किंवा वडील असतील किंवा मोठा भाऊ असेल, बहीण असेल यांच्या समवेत आपल्याला काय करायचं आहे, ही ॲक्टिव्हिटी पॅकेट सोडवायचं आहे. खालील शब्दावरून वाक्य लिही. पहा आता शाळा, शाळेवरून वाक्य काय लिहिलंय, मला शाळा फार आवडते. पहा म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला सोडून दिलेलं आहे. आता आपल्याला काय पुस्तक, पुस्तकावरून आपल्याला काय करायचं आहे, वाक्य तयार करायचं आहे. तर काय, पुस्तक आपल्याला ज्ञान देते. मित्र, मित्र हा खरा सोबती असतो. कोरोना, त्यानंतर कोरोना भयंकर मोठा आजार आहे. ससा, ससा मला फार आवडतो. या पद्धतीचे जे अर्थपूर्ण वाक्य आहेत ते लिहायचे आहेत. पहा प्रश्न चौथा आहे. पहा खाली काही पदार्थाची नावे दिली आहेत, त्यावरून पदार्थाची चव कशी आहे ते लिहा. पहा या ठिकाणी मिरचीची चव तिखट लिहिली तर त्या ठिकाणी खाली दिलं आहे साखर, साखराची चव कशी आहे, गोड आहे. त्यानंतर कारले, कारले कसं आहे, कडू आहे. पपई कशी चव आहे, गोड चव आहे. मग तुला चव शरीराच्या कोणत्या अवयवामुळे समजते त्या अवयवाचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. पहा आपल्याला चव कशामुळे समजते तर जिभेमुळे चव समजते, म्हणून जीभ हे या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, चित्राऐवजी शब्द वापरून वाक्य तयार करा आणि लिहा. पहा आता आईने काकीकडून टोमॅटो व वांगी आणली. पहा टोमॅटोचे चित्र दाखवलंय, वांगीचं चित्र दाखवलंय, ते आपल्याला काय लिहायचंय, चित्राचं अक्षरामध्ये रूपांतर करून लिहायचं आहे. आता पहा त्या पुढं आहे चित्र दाखवलंय. पहा ऊसापासून साखर व गूळ तयार करतात, म्हणजे ऊस दाखवलाय, ऊसापासून साखर व गूळ तयार करतात. आता या ठिकाणी फार उंच आहे चित्र दाखवलंय, तर काय डोंगर फार उंच आहे. आता पहा आकाशात काळे ढग जमा झाले व जोराचा पाऊस पडू लागला. अशा पद्धतीचे हे वाक्य लिहिणं अपेक्षित आहे. त्यानंतर सविता बॅट व बॉल घेऊन खेळायला आली. त्यानंतर राधा घरी आली व तिने फॅन लावला. आकाश सायकलवरून जोरात पडला. विद्येचा संगणक खराब झाला. विद्याचा संगणक खराब झाला. समीरने झाडावरून आंबा काढला. मी रस्त्याने जात असताना मला वाटेत झाड दिसले. अशा पद्धतीचे हे जे चित्र आहेत ते चित्रांचं अक्षरामध्ये रूपांतर करून वाक्य अर्थपूर्ण पूर्ण करायचं होतं. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, खाली कंसात अवयवाची नावे दिली आहेत ते चित्रामध्ये योग्य जागी लिहा. पहा आता हे काय आहेत, डोळे आहेत. हे काय आहेत तर पायाची बोटे आहेत. हे काय आहेत तर कान आहे. हे काय आहे, हाताचा पंजा. त्यानंतर इकडं गुडघा, त्यानंतर इकडं नाक. अशा पद्धतीने चित्र पाहून त्याची नावं आपल्याला द्यायची होती. पहा त्यानंतर प्रश्न सातवा आहे, खाली काही अवयवांचे चित्र दिले आहे, त्या अवयवांसमोर त्याचे उपयोग लिहा. डोळे, डोळ्याचा उपयोग पाहण्यासाठी, कानाचा उपयोग ऐकण्यासाठी, नाकाचा उपयोग श्वास घेण्यासाठी, जिभेचा उपयोग चव घेण्यासाठी, हाताचा पंजाचा उपयोग वस्तू उचलण्यासाठी. म्हणजे अवयव आणि त्याचं काय केलं आहे उपयोग आपल्याला लिहिणं अपेक्षित आहे पहा. त्यानंतर आठवा आहे, खालील तक्ता पूर्ण करा. हा तक्ता पूर्ण करताना कडधान्य धान्याचे निरीक्षण करा. पहा, धान्य कडधान्य रंग आणि कोणता पदार्थ बनवतात, तर मका, मका पिवळा कलर रंग आणि पॉपकॉर्न हा पदार्थ बनवतात. हरभरा, हरभऱ्याचा कलर आहे तपकिरी, त्याच्यापासून कोणता पदार्थ बनवतात तर फुटाणे. तांदूळ, तांदूळाचा रंग आहे पांढरा, त्याच्यापासून कोणता पदार्थ बनवतात, भात बनवतात किंवा वेगवेगळे वेफर्स देखील तांदळापासून बनवतात. त्यानंतर वडे, त्याचबरोबर भात म्हणजे तांदळापासून आपण काय काय बनवतो तर इडली असेल ती देखील आपण तांदळापासून बनवतो. म्हणजे कोणते कोणते पदार्थ बनवतात ते या ठिकाणी लिहायचं आहे. मटकी, मटकीचा रंग तपकिरी आणि कोणता पदार्थ बनवतात तर मिसळ. गहू, गव्हाचा रंग पिवळा, कोणता पदार्थ बनवतात चपाती. ज्वारी पांढरा कलर पांढरा, भाकर देखील पांढरी, म्हणजे भाकरी या ठिकाणी ज्वारीची केली जाते. म्हणजे अशा पद्धतीने हा जो तक्ता आहे तो तक्ता पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यानंतर नववा प्रश्न आहे, खालील चौकटीतून फळांची नावे ओळखून लिहा. तर पहा आता कोणकोणते नाव आहे तर पहा सीताफळ आहे, पहा सीताफळ बरोबर. त्यानंतर आंबा आहे, त्यानंतर काय आहे पपई आहे, प प ई. त्यानंतर अननस, अननस आहे, फणस आहे बरोबर. अशा पद्धतीचं हे जे फळांची नावं आहेत ते नावं आपल्याला ओळखून लिहायची होती पहा. त्यानंतर सामाजिक भावनिक शिक्षण याच्यामध्ये पालकांसाठी सूचना आहे. खालील सामाजिक भावनिक शिक्षण या विषयाचा उन्हाळ्याच्या सुट्टीतील अभ्यास आपण मुलांकडून करून घ्यावा. कोणत्याही प्रश्नामध्ये मुलांना अडचण आली तर आपण त्याला मदत करावी अथवा वर्ग शिक्षकांसोबत संपर्क करून द्यावा. खालील सर्व उपक्रम विद्यार्थ्यांसोबत बसून सोडवावेत. पहा आता चेहऱ्यावरील भावना ओळखून खालील चौकटीतल्या भावना लिहून झाल्यावर चित्र रंगवा. पहा आता या ठिकाणी पहिली जी व्यक्ती आहे ती आनंदी आहे एकदम, म्हणून त्याचा गुण किंवा त्याची भावना लिहिली आनंदी. त्यानंतर दुसरा जरा दुःखी वाटतोय म्हणून त्या ठिकाणी त्याची जी भावना आहे ती दुःखी लिहिलेली आहे. त्यानंतर तिसऱ्यामध्ये भीती वाटलेली आहे पहा म्हणून भीती, चौथ्याच्यामध्ये राग दिसतोय म्हणून राग, आणि पाचव्या याच्यामध्ये अत्यंत उत्साही कार्यकर्ता आहे म्हणून त्या ठिकाणी उत्साही येणार आहे.
त्यानंतर तुम्ही खालील गोष्टी काल केल्या का? जर केल्या असतील तर त्यांच्यासमोर बरोबरची खूण का करा, नसतील तर चूक हे खूण करा. तू सकाळी लवकर उठला, उठली का? होय. तू व्यायाम केला का? तर नाही. तू ब्रश दात घातलेस का? होय. तू ताटातील पूर्ण भाजी संपवली का? होय. तू मैत्रिणीसोबत भांडण केले का? नाही. तू अभ्यास केला का? तर केला. आणि तू आईबाबांना कामात मदत केली का? तर केली. अशा पद्धतीने हे ज्या खुणा येतात त्या खुणा करणं गरजेचं होतं. त्यानंतर खालील योगासनाची काही चित्र दिले आहेत, ते नीट बघा व पालकांच्या मदतीने ही योगासने दररोज करा. पहा, म्हणजे इयत्ता पहिली दुसरीचे विद्यार्थी आहेत त्यांना योगासनाची देखील सवय लागावी म्हणून योगासनं कशी असतात, ते कशा पद्धतीने करायचं आणि ही लहान जी मुलं आहेत ते चौकस असतात, ते लगेच कॅप्चर करत असतात. पहा पहा आता उष्ट्रासन, हलासन, नौकासन, वृक्षासन, त्रिकोणासन, पद्मासन, त्यानंतर भुजंगासन, वीरभद्रासन आणि अधोमुख मुख श्वानासन, अधोमुख श्वानासन अशा पद्धतीचे ही जी पसायदान आहेत, योगासनं आहेत, योगासनं पसायदान नाही तर योगासनं, ही योगासनं आपल्याला काय करायचे आहेत, व्यवस्थित करायचे आहेत आणि विद्यार्थ्यांना देखील किंवा आपल्या मुलांना देखील दाखवायचे आहेत. आणि त्या पद्धतीने रोजची रोज ही जी योगासनं आहेत तर मुलांकडून करून घेतले तर त्यांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहणार आहे. अशा पद्धतीने आज आपण इयत्ता पहिली आणि दुसरीचा जे आदिवासी विकास विभागाचं समर हॉलिडे ऍक्टिव्हिटी पॅकेट आहे त्या पॅकेटची उत्तरं या ठिकाणी पाहिले. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.